माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, गुलाबाई जागर, गुलाबाईची गाव. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. सासरा गेला समजवयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. साकळ्यांचा जोडतो देते तुम्हाला, साकळ्यांचा जोडतो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. सासू गेली समजवयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. बांगड्यांचा जोडतो देते तुम्हाला, बांगड्यांचा जोडतो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. जेठ गेला समजवयाला, चल चल बाईसाहेब आपुल्या घराला. पाटल्यांचा जोडतो देतो तुम्हाला, पाटल्यांचा जोडतो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. जेठाणी गेली समजवयाला, चल चल बाईसाहेब आपुल्या घराला. एकदाणीचा जोडतो देते तुम्हाला, एकदाणी जोडतो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. दीर गेले समजवयाला, चल चल वहिनी साहेब आपुल्या घराला. मोहनमाचा जोडतो देते तुम्हाला, मोहनमाचा जोडतो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. जाऊ गेली समजवयाला, चल चल बाईसाहेब आपुल्या घराला.
जोडव्यांचा जोडतो देते तुम्हाला, जोडव्यांचा जोडतो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. ननंद गेली समजवयाला, चल चल वहिनी साहेब आपुल्या घराला. नथनीचा जोडतो देते तुम्हाला, नथनीचा जोडतो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. पती गेले समजवयाला, चल चल राणी साहेब आपुल्या घराला. मंगळसूत्र जोडतो देतो तुम्हाला, मंगळसूत्र जोडतो घेते तुमच्या बरोबर येते, मंगळसूत्र जोडतो घेते तुमच्या बरोबर येते. गुलाबाई माता की जय. पार्वती.